हरे कृष्ण. गीतेच्या या प्रवासामध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. अध्याय दुसरा, श्लोक सोळावा. नासतो विद्यते भावो नाभावो विद्यते सतः उभयोरपि दृष्टो अंत स्वज्ञयोत्स त्वदर्शिभिः. जे असत्य आहे म्हणजेच अस्तित्वात नाही, त्याला अस्तित्व नाही, आणि ते सत्य आहे त्याचा कधीही अभाव होत नाही, हे दोन्ही तत्वज्ञानी लोकांनी जाणले आहे. अविनाशी तु तद्धिस्थि येन सर्वमिदं ततं विनाशम व्ययस्यास्य न कश्चित् कर्तुमर्हति. ज्या आत्म्याने सर्व काही व्यापले आहे तो अविनाशी आहे हे जाणून घे. त्या आत्म्याचा नाश कोणीही करू शकत नाही. अंतवंत इमे देहा नित्यस्योक्ताः शरीरिणः अनाशिनो अप्रमेयस्य तस्माद्युध्यस्व भारत. हे भारता, हे शरीर नाशवंत आहे, पण त्यामधील आत्मा शाश्वत, अनश्वर आणि अपरिमेय आहे. म्हणून हे अर्जुना, तू युद्ध करायला तयार हो. य एनं वेत्ति हन्तारं यश्चैनं मन्यते हतम् उभौ तौ न विजानीतो नायं हन्ति न हन्यते. जो आत्म्याला मारणारा समजतो किंवा मरणारा समजतो ते दोघेही अज्ञान आहेत. आत्मा ना कोणाला मारतो ना तो मारला जाऊ शकतो. न जायते म्रियते वा कदाचिन नायं भूत्वा भविता वा न भूयः अजो नित्यः शाश्वतो अयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. आत्मा कधी जन्माला येत नाही, ना तो कधी मरतो. तो अजन्मा, नित्य, शाश्वत आणि प्राचीन आहे. शरीराचा नाश झाला तरी आत्मा नाश पावत नाही. या पुढील गीता आपण पुढील भागात पाहणार आहोत. तोपर्यंत हरे कृष्णा.